रात्रीचे वाजल्यात
साडेचार.
हां, आणि हम चले तुफानिया.
तुफानिया नाही, शूटिंग शूटिंग खेळायला.
शूटिंग शूटिंग खेळायला.
हं.
आणि हे पसरेल. हे
जागी नीट जा.
हे ते झोपत कसं हसत
ते किती छान असलं तर.
ए ये ना.
कसं हसते.
रडलेलं चांगलं असतं. रडलेलं चांगलं असतं.
तर निघू,
निघा निघा.
बाय. पहाटे साडेचार वाजता अख्खा रस्ता सामसूम असताना आमचे सहकारी संदीप कुटे साहेब आणि संदीप सोनाळे साहेबांची वाट पाहत होतो. पण ते दोघं कायम टायमाला येतात, पण मीच थोडासा लवकर येऊन थांबलो होतो. त्याच्यामुळं सगळेजण आले ना, आमची इनोव्हा निघाली अंतरवाली सराटीच्या मार्गावर एकदम जबराटमध्ये. सुप्यापर्यंत शेजारी बसलो. म्हणलं आता मी गाडी चालवणार, कारण आपल्याला ड्रायव्हिंगचा पहिल्यापासून लय किडा आणि अख्खा रस्ता आपला पाठ असल्यामुळं, कारण तिकडे आपल्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या झाला त्यात, त्याच्यामुळं अजिबात टेन्शन नव्हतं अजिबात. एकदम रात्रीचं सुमसाम एकदम सपा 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 निघालो. सकाळी डायरेक्ट हॉटेलवर एकदम मस्तपैकी आम्ही आळस देत उतरलो. संदीप कुठे आहे, स्वतः हॉटेल व्यावसायिक असल्यामुळे त्यांना चांगलं माहिती आहे कोणत्या हॉटेलला कसं कसं पद्धतीचं चांगलं जेवण मिळणार आहे बाबा आणि एकदम फ्रेश जेवण मिळणार आहे आणि काय ऑर्डर केलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांच्या भरोश्यावर बसलो. त्यांनी मस्त जबराट ऑर्डर दिली बघा. जाईन तिथं कॅमेरा काढून शूट करायची सवय असल्यामुळं हॉटेल मालकाला म्हणलं मला किचनमध्ये घुसू दे, मला तो कशा पद्धतीने स्वयंपाक करतोय मला बघायचं. मस्तपैकी त्यांनी कोथिंबीर कापली, कांदा कापला, कांदा गरम तेलात पवायला घातला, पळीने कांदा हलवून घेतला आणि अशा पद्धतीने डाळ बीळ टाकून आमचं भात बीत टाकून डाळ खिचडी एकदम जबरदस्त अशी तयार झाली. त्याचबरोबर मसाले भात पण तयार झाला. कुटे साहेबांचं एक विशेष आहे, ते कधीच कोणच्या कामाला लाजत नाही. आता आम्हीच आमच्या खाटा मस्तपैकी ॲडजस्ट केलं, एकदम खाटाला खाट लावून घेतली.
चम्मच घे रे अजून.
नाही मग ते प- पाव बिव खाण्याविषयी बरे बरं का.
नाही, नको नको, पाव नको बाबा. माझ्या तेच जीव आलं तर म्हणले पाव असेल नाही, लय बेकार काम आहे बाबा. अजिबात नको. अहो मी बघून सांगितलं राव, मी तर अजून ते पिलो पण नाही, पण मी
आपला घरगुती घरगुती चहा आपला.
काय सांगितलं
मगाचा जे चहा होता ना, तो चहा उगा काहीतरी होता हो.
चहा बघूनच सांगितलं डायरेक्ट. नाही, मी त्यासाठी कुठं चहा पित नाही. इथं खात
घरगुती.
मगाशी स्वादिष्ट होता ना काहीतरी.
हा, ते काहीतरी उगा काहीतरी
इथं खात्री होती चहाची, ते म्हणले म्हशीत दूध आहे.
त्याचा नाही का स्वाद स्वाद टाकलेला चहा तो. अरे त्याला.
चहा कधी पित नाही, पण चहा असला टेस्टी होता, त्याच्यामुळे आपलं हाणलं दोन चार फुरकं फुसकं फुसकं मारून आणि काय करता. थोबाडाचा लय वास येऊ नाही, त्याच्यामुळे साखरेमध्ये बडीशेप टाकली, एक गपकुनी गपाना हाणला आणि कचा कचा चावायला सुरुवात केली. नाश्ता करून पुढचं प्रस्थान केलं आणि शेवटी आम्ही अंतरवाली सराटी या ठिकाणी चित्रपटाच्या शूटिंगला पोहोचलो. चित्रपटाचं नाव आहे संघर्ष योद्धा. ही समोर तुम्हाला व्हॅनिटी वगैरे पाहून लक्षात आला असेल, हा पूर्ण चित्रपटाचा सेट मस्तपैकी रंगला होता.
माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता, प्रत्येकाच्या कामाची ज्याची त्याची लगबग वेगवेगळी चालू होती. लाईटवाला, कॅमेरावाला, सगळे स्पॉट दादा असतील, सगळ्यांची ज्याची त्याची लगबग चालू होती. आणि ह्याच लगबगीमध्ये आम्ही मस्तपैकी मग व्हॅनिटीमध्ये गेलो, ज्याने त्याचे कपडे घालायला सुरुवात केली, कारण आमचा रोलच मंत्र्यांचा होता हो. पुढारी वाटलं पाहिजे होतं आम्ही ना. संदीप साहेबांना म्हणला, थांबा मी तुमचं थोडंसं शूट घेतो. लाली पावडर लावून मस्तपैकी संदीप साहेबांचा मेकअप एकदम ओकेमध्ये करून टाकला. ही मेकअपची टीम तशी मुंबईची होती बरं का, पण टीम एकदम भारी होती. संदीप साहेबांचा मेकअप झाला आणि लगेच माझ्या तोंडाला लाली पावडर लावले त्यांनी, दाढी बिडी थोडीशी सेट केली आणि झालो ना राव मी पुढारी मस्तपैकी कडाकमध्ये. कसं काय वाटतंय मग हा? माझ्यासोबत आज असे कलाकार आहेत जे व्हॅनिटीत न बसता चिंचेच्या सावलीखाली बसलेले आहेत आणि जेवणाचा कोणता आस्वाद घेतात ते पहा. मस्त गरम गरम भाकरी आहे, त्याच्याबरोबर पिठला आहे आणि ठेचा आहे, मिरचीचा ठेचा.
आणि ठेचा आहे ठेचा आहे बा.
हे बा ठेचा, कांदा पण आहे.
कांदा. हम्म.
संदीप सर हे अशा पद्धतीने मस्त चिंचेच्या झाडाखाली सावलीखाली जेवण करत आहेत आणि आम्ही बसलो तिकडं व्हॅनिटीमध्ये.
वा.
गरम होत गरम होत आम्हाला, तरी आम्ही बसलो.
नाही नाही नाही, लक्षात ठेवा, आपल्या देशात आंब्याच्या झाडाची सावली, चिंचेच्या झाडाची सावली, वडाचं झाड, लिंबाचं झाड असं कुठेही आढळलं त्याच्या खाली जाऊन निवांत बसायचं, गार सावली एकदम.
हम्म. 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 बरोबर. आणि अं, थंडगार सावली. आम्ही बराच वेळच पाहतोय चटई टाकली, आता आहे का खाली काही गादी आहे का काय आहे, पण एकदम निवांत चटईवरती आरामशीर बसून झोपून, म्हणजे एवढा मोठा कलाकार आहे असा अजिबात गर्व नाही, काही नाही, काही नाही. आणि आवर्जून त्यांनी ह्या मावशींकडून, म्हणजे ज्या चिंचेच्या झाडाखाली ते बसलेले आहेत तिथं समोरच एक घर आहे, तर मस्त तिथून त्यांच्याकडून खास बाज बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि अं, पिठलं बनवून घेतलेलं आहे. आणि चांगलं चाललंय त्यांचं खायचं.
या जेवायला,
या खायला या.
या जेवण करायला या.
या जेवायला. हो, बस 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 बस.
होतं.
तुम्हाला
नाही, एवढी संपली पाहिजे.
वा मावशी, फारच छान, फारच छान.
हा चालेल.
म्हणजे गरम गरम भाकरी,
नाही.
केशर घ्या ना, ते वाहून गेलं जरा त्याचं.
पिठलं.
ते गरम पात्र त्याच्यात टाकी मग तुम्हाला लागलं.
नाही, बस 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 बस.
त्यांचं आहे ना याला हॉटेल आहे आपल्या अं, रांजणगाव एम I D सीच्या शेजारी संदीप हॉटेलला.
सर थांबलेले आहेत.
तुम्ही जेवण पण केलं असं I think.
हो हो
सागर दादा.
सरांच्या हॉटेलचं वैशिष्ट्य माहिती आहे का सर?
हा,
तिथं रोज सकाळी अकरा वाजता राष्ट्रगीत घेतात ते.
अरे वा.
म्हणजे असं कुठं पाहायला भेटणार नाही.
नाही,
अ, हॉटेलला नित्य नाही माहिती त्यांचं राष्ट्रगीत होतं म्हणजे होतं,
वा वा, याला म्हणतात देशप्रेम.
अकरा वाजून तीन मिनिटांनी.
खूप छान, खूप छान.
डेली होणार ते.
Proud of you.
आणि सगळे तुमचे वेटर्स हे ते कुक सगळे जे हॉटेलला नाश्त्याला आले ते सगळे लोक.
टोटल ऑल स्टाफ. कस्टमर असतो त्याला त्यावेळेस त्याला पर्यायच नाही ना काय.
बस जोरदार.
राष्ट्रगीतापेक्षा मोठं काय, कस्टमर असो नाही तर दुसरं काय असो.
बस. नाही नाही म्हणजे पण त्यांनाही उलट कसं होतं.
हम्म.
आता बघा, संध्याकाळी मी एक कस्टमर होता, मला अननोन होते राहुरीचे, मला माहीत पण नाही. ते बसले ते आपले एम्प्लॉय आपला रोल करत असतात.
हम्म.
मी आपलं सुंदर पत्र केलं, त्याच्यामध्ये पाच गौऱ्या, गावरान आणि तूप थोडंसं, भीमसेन कपूर आणि ते अग्निहोत्र केलं आणि हॉटेलची पूजा करत असताना गोमूत्राचं शिंपण केलं. त्यांना इतकं भारी वाटलं ते ते सोडायलाच तयार नाही. जेवण झालं तरी गप्पा मारत बसले त्यांचे चिरंजीव आणि ते. रात्री ते किती एक वाजता घरी पोहोचले. मग नाही फोन केला मी, म्हणजे असं
वा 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 वा.
त्यांना फोन केला, ते रोड म्हणले की तुम्ही
मी कवट बघितलेत आतापर्यंत झाडं बरीच,
थोडा
संख्या कमी असते.
थोडी थोडी खूप संख्या कमी असते
हे म्हणजे द्राक्षाच्या घोस सारखं आहे.
<laughs> बाहेर निघालं एकदम.
पिठलं कसं केलं त्यांनी, साधं एकदम, पण त्याला जी चव आहे.
सुंदर सुंदर
हा,
सुंदर.
हे त्यांनी एका माणसापुरतं दिलं. ते म्हणे बाई मला माहिती असतं तुमच्या सगळ्यांचा स्वयंपाक केला असता, पण एका माणसाच्या ह्याच्यात तीन जण जेवून व्हायलेत. त्याला म्हणतात ग्रामीण भाग. त्यांनी चार भाकऱ्या दिल्या, पिठलं दिलं बा भगोनभर. ते म्हणे तुमच्या एकट्यापुरतंच केलंय. चार भाकऱ्यांनी एवढं पिठलं एकट्यापुरतं, आम्ही तिघं जेवून तुम्ही जेवताय परत.
शरीर त्यांना म्हणा शरीर तरी बघा ना माझं.
नाही नाही तसं नसतं. हा आहे ना, हा शेतकऱ्याचा जे मोठे भाग आहे ना,
हा दिलदारपणा हा.
आम्ही मगाशी इथं आलो, झाडाखाली बसलो, पाणी बिणी पिलं, निघालो, तोपर्यंत चहा आणून दिला त्यांनी. विचारलं नाही चहा पिणार का, चहा टाकला होता त्यांनी. त्यांच्या मिस्टरांशी आम्ही बोलत बोलेपर्यंत त्यांनी चहा केला, आणला. म्हणजे चहा पिणार का नाहीच,
तर आपल्याकडे फार फॉर्मॅलिटी
<laughs> आपल्याकडे.
अर्धा कप का एक कप, दोन पोळ्या का दीड पोळ्या.
पुणेरी फॉर्मॅलिटी.
नाही. नाही आता ते अर्धा आणि एक कप साखर विचारायचं थोडस कठीण जातं ना. मग साखरचा बनवू का विदाऊट शुगर चालू, अरे काय मरल भाई पाजले चला. नाही लिटरली मी अलीकडे ना साहेब केमिकलच्या दुधाचा चहा पाजणे बंद केलं आणि मी स्वतः चहा सोडला.
हम्म.
ब्लॅक टी पाजतो, केमिकलचं दूध नाही.
आहा. आणि हे माठातलं पाणी.
हम्म, थंडगार माठातलं पाणी.
आणि अजून एक ह्याला दाखवलं मी, ह्याला माहित नव्हतं, हा मुंबईचा असल्यामुळे त्याला रांजण दाखवला, खाली अर्धा खाली रांजण अर्धा बाहेर, त्याला शेणाने सारवले. ते पाणी तर अजूनच.
पूर्ण झिरपतं ना ते. मी मग तुम्हाला म्हणलं नाही का, आपण नदी नदीवरती गेलो होतो बघा, ते म्हणले हेच पाणी परत येतं.
हम्म हा हा रिफाईन फिल्टर होऊन.
म्हणलं जगात असा एकही फिल्टर नाही याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे वाळूपेक्षा.
खरे.
वाळू वाळू शुद्धीकरणाचंच काम करतं. पाणी शुद्ध. सगळ्यात जगातलं फिल्टर्ड पाणी कुठलं असेल तर ते झरे असते ना, झरे, दगडातून ते पाणी येतं.
हा, जरी जरी ते आयुर्वेदिक झाडांच्या त्या मुळातून आलेले आयुर्वेदिक पाणी.
आता ते निसर्गाचं पाणी बाटली बंद करू. आता स्पोर्ट्समन खेळाडू बिळाडू पितात आठशे रुपयाची एक पाण्याची बाटली.
हो हो, एक बॉटल.
ते म्हणजे काय, विहिरीचं पाणी आपल्या.
आम्ही आम्ही तिकडे पन्हाळ्याला गेलो होतो ना घोडकिंडीमध्ये, ते मोठा झरा होता हा, ते खाली उतरलो आणि त्याच्यात आंघोळ केली होती.
आहे की पन्हाळ्याला. हा.
अक्षरशः ना अंगाचा स्वाद सुटला होता, म्हणजे आयुर्वेदिक स्वाद.
हे बा,
शुद्धता.
हीटर आणि गिझर मध्ये जे पाणी गरम होत ते तापलेलं पाणी, तापलेलं, आणि जे चुलीवर आपण ठेवतो ना
पातेल्यात तापलेलं पाणी, त्याचा वासच वेगळा.
हा हा त्याला माती लावून पातेल्याला ते.
ते कढत पाणी, फरक आहे. मातीला आणि ते कढत पाणी जे त्यांनी आंघोळ करा आणि हीटरच्या पाण्याने आंघोळ करा, फरक आहे.
खरंय.
फ्रेश वाटतं.
हा बंब तर
बंब सुद्धा, पण ते जे चुलीवर असं भांड काळं झालेलं, ते असं जर्मनचं भांड
नाही नाही, काय करते ते पा पातेल्याला ना माती लावतात.
त्याला आदान आलं, आदान आलं असं म्हणतात ते.
माती लावते.
पांढरी माती आहे ना, ती पांढरी माती लावली ना आणि ती दरवेळेस म्हणजे क- दिवसभराचं काही झालं की ते लगेच घासून ठेवलं.
आदान आलं पण म्हणतात.
हा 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 ते जे पाणी कढत,
काय
प्रत्येक दुधाच्या पातेल्याला याला ती पांढरी माती लावता म्हणजे लावता किंवा मडक्याला.
दूध सुद्धा चुलीवर तापवलेलं दूध, चुलीवर ठेवलेलं दूध, ते खरपूस असा वास येतो त्याला, खरपूस.
पण ते मडक्यात मडक्यात असलं पाहिजे.
हो.
खूप आणलं म्हणून मी म्हणलं
ते जर मडक्यात असेल ना, बापरे.
थोडं थोडं आणायचं बाळा, कधी लक्षात ठेव.
घ्या ना.
हा.
व्हॅनिटीतून सगळे खाली उतरले आणि शूटिंगची तयारी एकदम जोरात सुरू झाली आणि आमचा टेक लागायला सुरू झाला.
लाईन मध्ये उभा राहा पहिले, लाईन मध्ये होता. शेवटचे इन्स्पेक्टर कुठे होते? मागे होते ना ते सर्वात जे मागे होते मागे.
कुठे भेटतो सांग ना चहा?
इथं इथं
कोपऱ्यालाच.
घरगुती दुधाचा भेटतो.
ही दोघ जण आम्हाला घेऊन चालले बरं का.
कुठे नेते दादा? माऊलींलाच माहिती.
कुठे इथं यांना.
संध्याकाळी शूट संपलं आणि मग मस्तपैकी कुठंतरी नाश्ता करावा म्हणून आम्ही आंतरवली सराटीमधल्याच स्टँडवरती गेलो आणि तिथं गरम गरम भजी, चहा नाश्त्याला. ही बघा ना तुम्ही, गर्दी होऊनच तुम्ही समजू शकता की काय म्हणजे त्या वडापावला भज्याला क्वालिटी असेल. चहा तर पेत नाही, पण म्हणलं फोटो काढायपुरता घ्या आता, आपला शूट पुरता आणि काय करता. तुम्हाला चहा दाखवला, आता गरमागरम भजी काढायला सुरुवात झाली बा. काय सांगू, ती भजी म्हणजे इतका जबरदस्त त्याचा वास येत होता ना, एकदम सुंदर अशी क्वालिटी होत्या भज्याला. म्हणलं आता भजी गरम गरम निघल्यातच तर चला एक तावा आणून बघायला काय, पण भजी लय गरम होती. फुकून फुकून आपला कसा तरी एक घास खाला. अरा अरा काय क्वालिटी, आहा जबरदस्त गरमागरम भजी. मला या माणसाचं विशेष वाटतं, कुठे साहेब आहे ना अजिबात टेन्शन घेत नाही बुवा. म्हणजे त्यांचं पद म्हणा किंवा त्यांचा व्यवसाय म्हणा, त्यांचं म्हणजे माणूस कुठे बी बसतो राव, अजिबात गर्व नाही कसलाच. परतीच्या प्रवासाला निघलो असताना आम्ही नगरमध्ये मस्तपैकी एका सुंदर हॉटेलला जेवायला थांबलो.
नाही आलं ना.
तिकडनं आता येतो.
नाही नाही, मी मगाशी विचार केला आत्ता गाडीतून उतरताना,
जेवायला
हा.
आयला म्हणलं हे माणूस त्याचे काय ना.
कुठे बरं बरं.
आणि ते बाजी नाही, बाजीचा फोटो नाही पाठवला तुम्ही.
आमच्या हसून खेळून गप्पा होस तर गडी आला विचारायला.
सरजी, अजून काहीतरी सांगायचं का? राईस बीस.
आता जेवणच भरपूर झाले, इतकं जेवण झाले, राईस तर नको नको, पण तुझं बिल सुद्धा नको.
आता असं बोललो ते वेटर पडला विचारात, नेमकं काय बोलावं बाबा. लक्षात ठेवा, hotel Sandeep Ranjangaon M I D C.
हे धर बाळा.
मागाचा तो जोकचा पार्ट होता, पण कधीच कुणाचे पैसे न बुडवणारा माणूस जेवणाचे पैसे कसे बुडवीन. तर हाच तो चित्रपट संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या जीवनावर पिक्चर आधारित आहे. थिएटरमध्ये चित्रपट रिलीज झालेला आहे, सर्वांनी आवर्जून जाऊन पहा.